नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाण्याच्या टाकीमध्ये किती लिटर पाणी आहे माप कसे काढायचे आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो अशा प्रकारे जर पाण्याची टाकी असेल या टाकीचं माप घ्यायचं आहे आणि या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसलेलं आहे माप कसे काढायचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला माहिती सांगणार आहे. अशा प्रकारे टाकी आहे, समजा या टाकीची लांबी सहा फूट आहे आणि रुंदी तीन फूट आहे आणि उंची साडेचार फूट आहे. हे सर्व माप टाकीच्या आतील बाजूचं माप पाहिजे, त्यावेळेस या टाकीमध्ये करेक्ट किती लिटर पाणी आहे माप काढू शकणार आहेत मित्रांनो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो अशा प्रकारे पाण्याची टाकी असेल म्हणजे चौकोनी जर पाण्याची टाकी असेल तर चौकोनी टाकीमध्ये किती लिटर पाणी बसलेलं आहे आपल्याला माप काढण्यासाठी एक सूत्र वापरायचं आहे, लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची. मित्रांनो चौकोनी टाकीसाठी सूत्र वापरले जाते, नेहमी लक्षात ठेवा, लांबी गुणुले रुंदी गुणुले उंची. आता लांबी किती आहे सहा फूट आहे ते टाका, रुंदी किती आहे तीन फूट आहे ते टाका, उंची किती आहे साडेचार फूट आहे ते टाका. या सर्वांचा गुणाकार करा म्हणजे लांबी रुंदी आणि उंची या तिन्हीचा गुणाकार करा, उत्तर किती येणार आहे एक्क्याऐंशी घनफूट उत्तर येणार आहे. समजलं का मित्रांनो? आता एका घनफुटामध्ये किती लिटर पाणी बसतं? एका घनफुटामध्ये अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर पाणी बसतं. ठीक आहे. त्यानंतर आपलं किती घनफूट आलेले एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशी गुणिले अठ्ठावीस पॉईंट एकतीस करा. समजले का मित्रांनो? एका घनफुटामध्ये अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर पाणी बसतं. आपलं या टाकीचं घनफूट किती आलेले एक्क्याऐंशी, म्हणजे एक्क्याऐंशी गुणिले अठ्ठावीस पॉईंट एकतीस करा, उत्तर किती येणार आहे दोन हजार दोनशे त्र्याण्णव. म्हणजे काय मित्रांनो, या टाकीमध्ये या मापाप्रमाणे दोन हजार दोनशे त्र्याण्णव लिटर पाणी बसणार आहे. समजलं का मित्रांनो? अशा प्रकारे तुम्ही किती जरी टाकीचं माप असेल तरीसुद्धा या सूत्रानुसार आणि एका घनफुटामध्ये अठ्ठावीस पॉईंट एकतीस लिटर पाणी बसतं या फॉर्म्युलानुसार मित्रांनो टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे काढू शकणार आहेत मित्रांनो. समजले का? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.